साजूक तुपात नाजूक चमचा.
ठेवल्या फुलांच्या राशी.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून.
आई कुठे चालली आज?
मी माझ्या माहेरी चालली हळदी कुंकाला.
तर माझे मामा म्हणजे मामा मामी इथेच राहतात आमच्यापासून दहा मिनिटावरती. तर आईचं एक बरं आहे, आईला माहेर अगदी जवळ आहे. आईची दर आठवड्याला फेरी होत असते. तर दुपारी मामीने कळवलं तिला, आज मामीच्या सुनांनी आणि मामीने मिळून हळदी कुंकू ठेवलं आहे घरी. तर आता आई चालली आहे, आईसोबत मावशी, मावशीची मुलगी, तसंच मावशीची सूनसुद्धा चालली आहे, म्हणजेच आमची वहिनी. तर आता त्या बायकांनी आहे ना तिथे हळदी कुंकवाची स्पर्धा हे केली आहे, म्हणजे उखाण्यांची स्पर्धा ठेवली आहे तिथे, की कोण कुठला उखाणा घेतोय त्याच्यावरती त्यांची रंगत चालली आहे. तर चला मग आता बघूया रे कोण कोण कोणकोणते उखाणे घेत आहे. आणि तसंच जर तुमच्या आवडीचा एखादा उखाणा असेल किंवा तुमच्या माहितीतला एखादा उखाणा असेल तर तो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्यांच्या ह्या बायकांचे उखाणे तुम्हाला कसे वाटलेत ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता उखाणे ऐकायला सुरुवात करूया.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, परशुरामचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, अनंतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
केळं खावं सोलून, चिक्कू खावा कापून आणि सूर्यकांतरावांचे नाव घेते, कुंकू लावते कोरून.
अ, आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान, अनिकेत रावांचे नाव घेते, ठेवून सर्वांचा मान.
मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी, प्रतापरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका, उमेशरावांचे नाव घेते, सर्वांनी ऐका.
साजूक तुपात नाजूक चमचा, दशरथरावांचे नाव घेते, सर्वांनी ऐका.
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, शेगावचे गजानन शिर्डीचे साई, उमेशरावांचं नाव घेते शिवांशी आई.